मित्रांनो, आज आम्ही चाललोय कन्नड घाटात रनिंगला.
चल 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 चल. ए, गाडी स्टार्ट कर.
सगळीकडे एकदम पावसाचं वातावरण झालेलं होतं मित्रांनो. तरी पण म्हटलं आज आपण घाटामध्ये रनिंग करायची म्हणजे करायची. या भाऊने एकदम गरगरा गाडी पळवली आणि तेवढ्यात म्हटलं मित्राला पण कॉल करून घेऊ. लोक म्हणतात दुरून डोंगर हिरवा दिसतो, आता जवळ जाऊन तर पाहू हिरवा दिसतो का नेमका आहे कसा. जवळून पाहिल्यावर खरंच हिरवा दिसतो रे भाऊ.
हा. मित्रांनो, आता पळून झाला आमचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. सागर पलान पाणी घेतोय. मित्रांनो, पळता पळता काही अंधार होई गेला डायरेक्ट आम्हाला, एवढा अंधार होई गेला. आमचा पलान बी आला एक मित्र. नाही कोण काय कुठे चाललाय ना पाणी घेतो का? चल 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 चल. हा कुठे शुभे? अरे भरली का रे बॉटल? बॉटल भरतोय पाणी प्यासाठी. काय करता मित्रांनो?